आता आपण ऐकणार आहात जग बदलणारे ग्रंथ, the selfish gene आणि Richard Dawkins. 1976 साली the selfish gene या नावाचं एक देखणं रंगीत मुखपृष्ठ असलेलं पुस्तक ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसनं प्रकाशित केलं. पुस्तकाचं शीर्षक ऐकून अनेकांच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या, पण त्याचवेळी त्या पुस्तकावर असलेलं लेखकाचं नाव वाचून त्यांची त्या पुस्तकाविषयीची उत्सुकताही चाळवली गेली. कारण त्या लेखकाचं वैशिष्ट्यच असं होतं की त्यानं हे पुस्तक लिहिलंय आणि पुस्तकाचं शीर्षक Selfish Gene आहे, म्हणजे यामागे काहीतरी कारण असणार असा लोकांचा ठाम विश्वासही होता. शिवाय या पुस्तकाचं मुखपृष्ठ तयार केलं होतं विख्यात प्राणीशास्त्रज्ञ डेस्मंड मॉरिस यानं. विज्ञान विश्वातली उत्सुकता ताणणाऱ्या 224 पानं असलेल्या या पुस्तकाच्या लेखकाचं नाव होतं Richard Dawkins. Charles Darwin नंतर उत्क्रांतीवादी जीवनशास्त्रज्ञ म्हणून त्याचं नाव मानानं घेतलं जातं. वर्षभरातच the selfish gene हे पुस्तक जगातल्या पहिल्या उत्कृष्ट 100 पुस्तकांच्या यादीत जाऊन बसलं. जे पुस्तक जॉर्ज विल्यम्स यांनी 1966 साली मांडलेल्या अनुकूलन आणि निसर्ग निवडीच्या सिद्धांतावर आधारित चर्चा करणारं होतं. पुस्तकाची सुरुवातच मुळी Richard Dawkins यांनी जॉर्ज विल्यम्स यांच्या निसर्ग निवडीच्या सिद्धांतावर युक्तिवाद करत केली आहे. जनहित, परोपकार, दुसऱ्याच्या कल्याणाचा विचार या गोष्टी कोणत्याही सजीवाच्या ग्रुप बेनिफिट म्हणजेच गटाच्या फायद्याचा परिणाम नसून
Sample complete. Ready to continue?